महामार्गाचं रुंदीकरणाचं काम सध्या हाती घेण्यात आलेलं आहे आणि Nanded जिल्ह्यात सुद्धा त्याचप्रमाणे हदगाव, लोहा, अर्धापूर या तालुक्याच्या मुख्यालयाच्या कडून जो महामार्ग आपला राज्य महामार्ग चाललेला आहे त्याच्या रुंदीकरणाचं काम गेल्या वर्षा दीड वर्षापासून मध्यंतरी सुरू झालेलं होतं. प्रश्न आहे त्या रस्त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमीन ज्या चाललेल्या आहेत त्याचा मावेजा देण्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न निर्माण झाले होते, कारण की ग्रामीण भागापेक्षा तालुक्याच्या मुख्यालय जिथे नगरपालिका आहे तिथल्या जमिनीच्या किमती कमी आणि ग्रामीण भागातल्या जमिनीच्या किमती जास्त अशी तफावत ही नजरेस आलेली आहे. आणि तो विषय तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा नजरेस आणून देण्यात आला होता की हे बरोबर नाही, तालुक्याच्या मुख्यालयाच्या जमिनीचा मावेजा अधिक असला पाहिजे. त्यानंतर त्यांच्या स्तरावर बैठक झाली, बैठकीमध्ये त्याला 2 गुणांक देऊन जमिनीच्या किमती अधिक दिल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला. तो निर्णय त्याचे मिनिट्स ज्यावेळेस जिल्ह्याला गेला त्यावेळेस विभागीय आयुक्तांनी ऑब्जेक्शन काढलं की असं करता येणार नाही. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की निर्णय मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात, तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात होतो आणि अंमलबजावणी करण्यामध्ये विभागीय आयुक्त त्याच्यामध्ये खोडा घालतात. चौकशी केलं असं त्यांनी सांगितलं, मिनिट्स चालणार नाही, याचं गॅझेट नोटिफिकेशन निघालं पाहिजे. आता तो सारखी फाईल मागे पुढे चाललेली आहे. मला एवढं सांगायचं आहे की लोक शेतकऱ्यांच्या जमिनीचा मावेजाचा प्रश्न आहे आणि म्हणून तातडीने त्याचा मावेजा देण्यासंदर्भामध्ये जी कारवाई मंत्रालयीन स्तरावर पडलेली आहे ती तातडीने व्हावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. अध्यक्ष.